दिसतंय मी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आम्ही आता चाललो बागामध्ये अळू आणि आणायला, कारण आम्ही संध्याकाळी चाललो मुंबईला. तर चला आपण जाऊया. या आलं का चांगलं?
शेवटी तो दिवस आलाच आणि आमची मे महिन्याची सुट्टी संपली आणि आम्ही आज संध्याकाळी मुंबईला जाणार आहोत. आणि बघता बघता कधी सव्वा महिना झाला समजलंच नाही. तर आम्ही काही वस्तू आता जमा करणार आहोत. आपली आई आपल्याला काही ना काही भेटवस्तू देतेच. तर आधी आपण पहिल्यांदा बागेत जाऊन येऊया आणि अळू घेऊन येऊया. तिथे अळूवडीचं आणि अळू आहे तर ते घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर आल्यानंतर आपल्याला नारळ आणि सोलायचे. तर पहिल्यांदा जाऊन आपण अळू कापून आणूया बागातून.
करणाऱ्या गाय बघ ह्याचं पण परत काय गेम मध्ये बघ, ही पानं वाजवचं पण हे आहे.
तर पाऊस पडला आहे कोकणात आणि वाटेवरती फुरशी वगैरे येण्याची भीती असते, जनावरं, तर त्याच्यामुळे वाटेवर बघून जावं लागतं. म्हणून आज एकही चिल्लर पार्टीमधलं कोणीही आलं नाही, त्यांना घरीच ठेवलं आहे. तर तुम्ही पण कधी अशी ऊन पावसामध्ये जात असाल तर वाटेखाली पायाखाली बघून जात जावा, कारण जनावरांची भीती असते जरा.
हा, आणि पाणी येणार म्हणून गेलो वारलेला काय आहे ना, नाही ना, म्हणून नाही. खाली पायाखाली बघून या नाही. जाताना वाट जाऊ दे परत कंटाळा. ती असले तरी काय झालं खाऊ चालू करतो. शिका दोन शिकावा केला आहे आमच्या अर्धा नाही. हा मसाल्याची झाडा काय काय कोण बघता, काजूची कलमं लावलेलं आहे ते ह्या झाल्यानंतर त्याला बघितलं नाही.
तर अशा प्रकारे आपण बागात पोचलो आहोत आणि आता अळू कापून घेऊन येऊया. अळू जास्त नाही आहे कारण त्या दिवशी आपण कापून नेलेलं तुम्हाला माहीतच आहे. आपण जो अळूचा व्हिडिओ बनवला आहे तो तुम्ही नाही पाहिला असेल तर तिथे जाऊन नक्की पहा. तर आता आपण सगळं अळू कापूया आणि घरी जाऊया.
स्वर्ग हा नवा वाटतो हिवा. हिसून कर ना, हिसर हिसर जा. त्याची काच पडली त्या दिवशी आईन सांग, चल नारळ काढू जाऊया. त्या दिवशी चिरून ह्याच्यात केले तसे करू, टेन्शन नाही. कापूचा फापूचा ह्याचा करूचा, रोल करा हे करा. बघलं ऐकून तुझी लाज वाट.
तर आता आपण घरी आलो आणि आता आपण केळीचे फणे काढून ठेवूया जेणेकरून तो डिंक निघून जाईल.
दीदी जाते ह्याची कची आड जा.
अगो तोडे मार, तोडे दाखव.
हा मार, ह्यो मारतो.
एक मारले ना.
अरे पाच. मोबाईलचं चार्जर कसं?
फ्रीजार.
फ्रीजरच असतील बघ.
उद्या लागला.
ते.
त्या काढशील आता.
हा दे.
हा.
दे.
तर केळीचे फणे अशा प्रकारे कापावे जेणेकरून पटकन केळी पिकत नाहीत. मी एक एक सेपरेट कापत होती तर भाऊ बोलला की त्याचे तोडे लाव जेणेकरून तो जास्त दिवस राहील आणि एकदम केळी पिकणार नाहीत आणि म्हणजे ती थोडी थोडी पिकत गेली तर खायलाही बरी पडतील.
कोणची घ्या सुरी?
तर तुम्ही पण केळी जर आणत असाल मुंबईला तर अशा प्रकारे कापून आणत जावा.
कोणची हा?
चिराडतलो.
बस झाला, मेमोरी फुल जातली.
आता सूर्यन कापतो तरी आत्या. किंवा आत्या. सूर्यन कापला तरी.
तो खुसल्या कापू आता.
बाप्पाचं मोठं आलं.
झाड दाखवतो.
आता नको. मागा जर हाडूचो तर हाडूक नाही.
तू माका मागूक नाही म्हणून मी आणूक नाही. मागू मी मागल्याशिवाय काही देत नाही.
बस झालो योग, बस झालो नाही रे.
घे मग.
आणि हे आहोत इथे.
अशात.
नाही नेला गावात. कोंबडी रात्री भिजली असतील बिचारी. काय घे.
मरणच ते दोघा.
ह्याच्यात हात घेते चार गुडगुडी.
बरी आहे.
बरे खळा खळान वाटतो.
अरे हो, टाकून तर फुटतो घराने काय होत. वाढून होती वाईट ठेवली.
दोन अजून वरती ती बघ.
काय गेले?
येताना जा काढ जा. तो बघ, तो उभं डुंबा सारखो काढता. काढू.
ती बरी आहे.
अरे बघ.
दुसरे वाटे.
माका पण दाखव. रवलं ते शिकतले भरपूर.
नारळा.
काय वाटत नाही वाटतं काय गेले.
वादन नाही ते ठेवले खाऊ. नाणे लाग घालून.
जाणार आहे खाजा. त्याच्यावर चालू नको, बुळबुळीत येते.
पप्पा.
याओ पप्पा पटकन.
काय? हो, पाठव.
किती आता व्हिडिओ करतोय.
आणि तिथे धर, खाली धर, सोड धर, वर सोड ना कुठे. हॅलो.
नाही रोराक.
पण नेऊन बसूचा असता. कुसल्या पिशेत भरू आहे ते काजी हाडलेले ते भरू का? ती बरी दिसते.
तो किती थंयला?
होय.
तो.
तो मग कोणचो माहित नाही तो कोणचो.
तो वाजना नाही पोलो आहो तिथं मी थंयला. भरून तिकडे पणच घालतोय मग.
दया.
नाही, नाही. तू दोन जातलो, अर्णव तीन जातलो, वियान एक जातलो.
काय गो मनासारखा म्हणजे ना.
त्याच्यानंतर तू एक जातलो, वियान तीन जातलो, अर्णव दोन जातलो.
खडे.
काय?
काय पाणी चेक करत?
येस. आता काल धरून इल्लो तुका माहित आहे कसो?
कसं?
पप्पान मागे धरून राप सगळा पाणी भरा भरा इला.
कडे धरू.
आम्ही वाटलं
तो थोडेसे टाक.
प्लीज देवा पाणी गावा देवा. अरे पाणी खेळायला.
रवतले.
नाही तुझं ते दिलंय तेच ठेवलं.
मग त्याच्यात रवतले का?
केळी ह्याच्यातून येतो की मागे अशीच आपटली ह्याच्यावर घासतात नाही रे का के फणसार टाकलेली वाटतं आम्ही ती.
पणच घालतय तू.
फणस आपटतलो ना.
बघलंय मी पाणी वय दाखवा पाणी.
ती गुडगुडी घालायच्यात धरून ती बुतरत
This is the नारळ. घरात मी पाणी बघून येते.
घेऊन घरात जाऊन मोठू दोघांचा तुझा अळू ह्याच्यातच घालू का वाटेत टाकू होती वाटेत आता कळतली आमका खडे काय झाला आता. फुकट गेले ते.
नाही राहायचे.
नाही म्हणजे रवतीत तितकी तरी घेतात.
आता खराब आहे.
वत्तालेच कितके.
12.
खडे आम्ही जनशताब्दीन गेलो एका तुम्ही बघूया आता कितके.
12चो टाइम आहे आता, पाऊस असलो तर.
आम्ही दिवाळ्याक जाऊया रे.
येताना इतके वाजा घेऊन ये.
बरं आमका या कोणतरी.
हो.
हो ये.
मम्मी आमका माहित नाही खडे
आमका कोणा नाही.
हम्म.
दोन पुरे.
माका भरून दिले त्याचे पाय. जेव्हा पोटात भरून शिक्का मारला ते उडवत जातले थोडे. यदा तरी एक दिवस पोटात जर शिक्का मारला यदा उडवलं काय परत वाटते जाऊचं नाही. अर्धा तुला काही जायचं नाहीये काय मुंबईला?
फणस ह्याच्यातच टाकू.
इथे थांबायचंय? होय.
ए
पागलसारखं काही करतोयस ते. शिक्षकांका सांगतले आपले बाबा.
ए
वाढत राहू आम्ही तुझं ऍडमिशन वाढत राहू.
बोक्या, जा रे तो फणस हाड जा पाटकन.
काय? कुठलो?
हे ना.
येस. नाही बाबा.
बंद कर.
तर अशा प्रकारे आपले नारळ सोलून झालेले आहेत आणि मी ते पिशवीमध्ये भरले. त्याच्यावरती छोटासा फणसही भरला आहे, केळी भरून ठेवली आहे, अळू वगैरे सर्व सामान भरून ठेवलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.